पलूस तालुक्यातील माळवाडी इथं ऋषी टकले याच्यावर झालेल्या पोलीस कारवाईच्या निषेधार्थ आज गाव बंद ठेवण्यात आलं. पलूस तालुक्यातील माळवाडी येथील ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले याच्यावर झालेल्या स्थानबद्धच्या कारवाईचा निषेध व्यक्त करत येथील सर्व ग्रामस्थांनी आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं. त्याच्यावरती विनयभंगासारखे गंभीर गुन्हे दाखल केले असून या निषेधार्थ ग्रामस्थांनी पलूस तहसीलदार यांना निवेदन दिलं. या निवेदनात ऋषी टकले हा तरुण सामाजिक कार्यकर्ता असून त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
रमेश यशवंत वावरे, मी माळवाडी गावचा रहिवासी असून आज आमच्या माळवाडी गावामध्ये आमच्या गावचे एक सामाजिक कार्यकर्ते, एक तरुण युवा नेतृत्व ऋषी बबन टकले यांच्यावरती पोलिसांनी जाणीवपूर्वक हेतुपूर्वक केलेली जी काही कारवाई आहे आणि स्थानबद्धतेची जी कारवाई केली आहे याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी गावबंधनाचं आंदोलन केलेलं आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी स्वयंस्फूर्त असा बंद पुकारण्यात आलेला आहे.